Hi friends, welcome to my channel. आज आपण बनवतो आहोत मस्त असे साबुदाणा वडे. त्यासाठी मी इथे बटाटे उकडून घेतले आहेत आणि त्यांची सालं काढून घेतली आहे. ते आपण अशा प्रकारे स्मॅश करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकतात. त्यामध्ये मी साबुदाणा घालते आहे. हा साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता. शेंगदाण्याचे कूट घालून घेऊयात. मला कूट जास्त आवडतं म्हणून मी जास्त घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. ह्यामध्ये मी मिरची कमी घालते आहे कारण मी ही लहान मुलीसाठी बनवते आहे. तुम्ही आवडीनुसार जास्त घालू शकता. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. मी इथे एक चमचा जिरं घालून घेतलं आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आजचे आपले हे साबुदाणा आहेत ते आपण डीप फ्राय करणार नाही आहोत. एकदम कमी तेलात आपण आजचे साबुदाणा वडे बनवणार आहोत, ते पण एअर फ्रायरमध्ये. म्हणजेच कसं साबुदाणा वडेही आवडीने खाल्ली जातील आणि तेलाचाही वापर खूप कमी असेल. इथे हे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आपण ह्याचे जसे आपण साबुदाणा वडे बनवतो तसे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी एअर फ्राय घेतला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. अगदी थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला इथे. आणि त्यामध्ये आपण जे वडे बनवून घेतले ते अरेंज करून घेऊयात. त्यांनाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी 190 डिग्रीवरती 8 मिनिटासाठी सेट करून घेते आहे. 8 मिनटं झालेली आहेत, पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे परतवून पुन्हा ठेवायचे आहेत. इथे मी आता परत 3 मिनिटासाठी पुन्हा ठेवणार आहे. छान कुरकुरीत आणि खूप कमी तेलात म्हणजे अगदीच 1 चमचा तेलामध्ये आपले साबुदाणा वडे बनवून तयार होतात. पुन्हा एक 3 मिनिटासाठी आपण वडे ठेवलेले आहेत. 190 डिग्री सेल्सिअसवरतीच ठेवायचं आहे.
3 मिनटं झाली आहेत, काढून घेऊयात. पाहू शकता छान कलरसुद्धा आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते किती छान कुरकुरीत आवाज येतो आहे ते. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.